विमान लँडिंगसाठी दृश्यमानतेचे अर्थात व्हिजिबिलिटी निकष अत्यंत महत्त्वाचे असतात. ज्या विमानतळावर नाईट लँडिंगची सुविधा नाही त्या ठिकाणी किमान पाच हजार मीटर दृश्यमानता असल्याशिवाय विमान उतरवण्यास परवानगी दिली जात नाही. पावसाळा व हिवाळ्यात धुके, ढग व पावसामुळे ही अट पूर्ण होणे अनेकदा कठीण जाते. नाईट लँडिंगची सुविधा असलेल्या विमानतळावर मात्र दृश्यमानतेची मर्यादा आठशे मीटरपर्यंत ठेवण्यात आली आहे, अशी माहिती डीजीसीएच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. बारामती विमानतळावर कमी दृश्यमानतेत विमान उतरवण्याचा प्रयत्न केल्याने गंभीर दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यावेळी तीन हजार मीटरपेक्षाही कमी दृश्यमानता होती असे सांगण्यात आले. सोलापूर व बारामतीसारख्या विमानतळांवर नाईट लँडिंगची सुविधा नसल्याने अशा परिस्थितीत लँडिंग टाळले जाते. सोलापूर विमानतळावर नाईट लँडिंगची मागणी अनेक वर्षांपासून आहे. मात्र जागेचा न्यायालयीन वाद, अतिक्रमण आणि भटक्या कुत्र्यांची समस्या यामुळे अडथळे निर्माण झाले आहेत. नाईट लँडिंगसाठी आवश्यक यंत्रणा उभारण्यासाठी अतिरिक्त जागा आवश्यक असून जिल्हाधिकारी कार्यालयाकडून जागा मिळाल्यानंतरच हा विषय मार्गी लागणार असल्याचे प्रशासनाने स्पष्ट केले आहे.